मनोज जरांगे पाटलांचा देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल. राजकीय घडामोडींमध्ये मोठी उलथापालथ होणार असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांची सत्ता येणार असा विश्वास मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केला आहे.
आता लय मोठा संघर्ष या राजकीय उलथापालथीचा होणार आहे. दिसतंय तसं नाहीये, देवेंद्र फडणवीसांनी जे बघितलं तसं नाही. एवढी मोठी उलथापालथ होणार आहे की त्यांची त्यांनी ती स्वप्नात सुद्धा बघितली नसेल आणि त्यांना ते वाटत सुद्धा नसणार आहे की ही गोष्ट होऊ शकती. इतकी मोठी घटना यावेळेस राजकीय उलथापालथीची maharashtraत होणार आहे. शंभर टक्के मराठ्यांचं गोरगरिबाचा आणि शेतकऱ्यांची सत्ता येणार म्हणजे येणार, मी तुम्हाला ठासून सांगतो. फक्त यावेळेस मराठ्यांनी शंभर टक्के मतदान केलं पाहिजे, एवढाच एक मुद्दा आहे. मराठ्यांनी जर शंभर टक्के मतदान केलं तर बाकीच्या जाती तुटून पडणार आहेत यावेळेस. आणि मग समीकरण जुळणं चालू आहे, मी काय गप्प बसत नाही. आणि समीकरण जुळले तर मी एकोणतीसला निर्णय घेणार आहे, कारण समाजाचं वाटोळं करू शकत नाही. शंभर दीडशे लोकांसाठी सहा सात करोड मराठ्याचं वाटोळं मी नाही करू शकत. ते तर येते नाही तर पडते, दोन्हीपैकी एक होईल. तेवढ्या दीडशे जणांसाठी माझ्या उभ्या समाजाचं वाटोळं मी नाही करून घेऊ शकत. मी सगळं समीकरण बघणार आहे, समाजाची मान खाली होईन असं मला एकही पाऊल उचलायचं नाही, मग मरण आलं तरी चालतं. कारण माझ्या समाजावर जे हसणारे लोक आहेत ते हसले नाही पाहिजेत, ही जबाबदारी माझी आहे. नुसतंच कुणी एक लाख संख्येनं जमलं आणि उभा करा म्हणला म्हणून मी उभा करणारातला मी नाही. मी आधी समाजाचं हित बघणार आणि नंतर हे डोकं लावणार, कारण ही गोष्ट प्रथम नाही आहे माझ्यासाठी. पहिलं माझ्यासाठी मराठ्यांचं आरक्षण आणि मराठ्यांची ताकद बळ वाढलं पाहिजे, प्रतिष्ठा माझ्या समाजाची वाढलं पाहिजे, हे माझ्यासाठी आधी महत्त्वाचं. हे राजकारण नंतर, ते होईल जाईल पडल काय होईल, पाडापाडीत बिले मजा आहे राव. ते काय हे धनाधन पडत आहेत. मुंबईत सुद्धा आपल्या सतरा अठराशे तर पडत आहेत त्यांचे पाडायचं ठरलं. कालचा रिपोर्ट आहे आपला, आपण असं ठरलं होतं अगोदर, मराठवाडा, पश्चिम maharashtra, विदर्भ आणि खानदेश इथंच मराठ्यांची पावर आहे, म्हणजे माझ्या नजरेतली केलेला डाट्यानुसार. पण आपण बारा तेरा दिवस झाले मुंबईत लोक घुसले, कारण मी गप्पा मारत नाही कधी, जिथं पडत नाही तिथं पडतच नाही म्हणतो मी, पडत असले तरच पडणार म्हणतो किंवा निवडून येणार म्हणतो, बळच बोलत नाही मी काही. पण म्हणलं मुंबईत आपलं शीट येऊ बी शकत नाही आणि पडू बी शकत. पण दहा बारा दिवस झाले आपण लोक घुसले, कारण आज काय लय मीडिया नाही त्याच्यामुळं बोलतो जरा, मीडिया असला की लगेच ते खबाखब जात आहे तिकडं. मुंबईत लोक घुसविले आपण आपले, आणि तिथं maharashtraतून गेलेले सतरा ते अठरा टक्के मराठी निघाले. maharashtraतून कामाला गेलेले, हमालीला गेलेले, रिक्षा चालवायला, टेम्पो ट्रक चालवायला, कोणी टपऱ्या टाकलेल्या आहेत, कोणी हॉटेल टाकलेले आहेत, कोणी व्यावसायिक आहेत, कोणी बिल्डर आहेत, कोणी नोकऱ्यासाठी आहेत, कोणी कंपन्यात आहेत, कोणी कोणाच्या बिल्डिंग पुढं, अं, शिपाई म्हणून उभा आहे.